शिवशक्ती व शिवमहिमा याची प्रचिती आणून देणाऱ्या जागतिक कीर्तीचे कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा सिरहोवाले यांच्या शिवमहापुराण कथेचे आयोजन आमदार सुहास कांदे व सामाजिक कार्यकर्त्या सौ अंजुम कांदे यांनी केले असून नांदगाव मनमाड दरम्यान असलेल्या नव्या राष्ट्रीय महामार्गाजवळ हिसवळ बुद्रुक ते हिरेनगर दरम्यान असलेल्या 40 एकरातील विस्तारित मुख्य सभामंडपात पंडित प्रदीप मिश्रा यांचा हा कथा सप्ताहाला आज दिनांक 26 रोजी सुरुवात होणार आहे. 26 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर असा हा 7 दिवसांचा सप्ताह सलग चालणार आहे. पंडित मिश्रा यांच्या सुश्राव्य अमोघ वाणीतून हा अभूतपूर्व आध्यात्मिक सोहळा रंगणार असून हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा शिवपुराण कथावाचन सोहळा ठरणार आहे. पंडित मिश्रा यांच्या महाशिवपुराण कथेची नांदगाव मनमाड रस्त्यावरील हिरेनगर शिवारात तयारी पूर्ण झाल्याचे आयोजक असलेले आमदार सुहास कांदे व सौ अंजुमताई कांदे यांनी सांगितले. कार्यक्रमस्थळी स्वतः जातीने उपस्थित राहून तयारीच्या कामाच्या दैनंदिन आढावा घेतला. 26 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान ज्या ठिकाणी पंडित प्रदीप मिश्रा यांचे कथावाचन होणार आहे त्या ठिकाणी आलेल्या भाविकांना मिनी कुंभमेळ्याला आल्याची अनुभूती यावी यासाठी कुठलीही कमतरता भासणार नाही यासाठीचे सूक्ष्म नियोजन आमदार सुहास कांदे व त्यांच्या धर्मपत्नी सौ अंजुम कांदे, फरहानदादा खान यांनी केले आहे. हा सोहळा यशस्वी व्हावा यासाठी शेकडोंच्या संख्येने स्वयंसेवक राबत आहेत. 40 एकर जागेत मुख्य सोहळा ज्या ठिकाणी होणार आहे त्या ठिकाणी एकूण 11 एकरात जर्मन तंत्रज्ञानावरती आधारित 600 बाय 800 फुटाचे 5 स्वतंत्र मंडप उभारण्यात आले आहेत. बसण्यासाठी गाड्या व सोफे अशी व्यवस्था आहे. 40 एकरची जागा स्वच्छ करण्यासाठी 11 JCB, 5 फॅकलांचा वापर करून 40 एकराची जागा सपाटीकरण करण्यात आली आहे. 4 लाख भाविकांनी एकाच वेळी पंडित मिश्रा यांना पाहता व ऐकता येईल अशी व्यवस्था तेथे केली आहे. मुख्य मंडपात पंडित प्रदीप मिश्रा यांच्या कथेचे कार्यक्रम दररोज दुपारी 1 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत होईल. त्यासाठी 40 बाय 80 असे आकारातील भव्य स्टेज उभारण्यात आले आहे. भाविकांसाठी 500 ट्रॅव्हल प्रसाधनगृहे, स्नानगृहे, आरोग्याची काळजी घेण्यासाठी सुसज्ज रुग्णवाहिका, दिव्यांगांसाठी व्हीलचेअर्स, वैद्यकीय सुविधेसाठी तज्ज्ञ डॉक्टर्स, परिचारिका अशी मुख्य सोहळ्याच्या समोरील बाजूला विशेष अशा शामियानामधील कक्षात करण्यात आली आहे. कार्यक्रमस्थळी येणाऱ्या भाविकांसाठी आमदार सुहास कांदे यांच्या देवास ट्रस्टच्या बसेस व परिवहन महामंडळाच्या अतिरिक्त बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे.
सुरक्षतेसाठी एकूण 125 CCTV, 30 10 bye 12 आकाराचे भव्य LED, 50 air conditioner, digital ध्वनिक्षेपक यंत्रेसाठी 100हून अधिक भोंगे स्पीकर्स उभारण्यात आले आहेत. मुख्य सोहळ्याच्या समोर 4 एकरातील भोजनाचा मोठा मंडप उभारण्यात आला असून त्यात शेकडो आचारी भोजनाची व्यवस्था अशी रेलचेल असेल. दवाखाना, 400 फिरती शौचालय तयार करण्यात आली आहेत. एकूणच पंडित प्रदीप मिश्रा यांचे कथा वाचनाला गुरुवारपासून एखाद्या कुंभमेळ्याचे स्वरूप येणार आहे. गेल्या 50 वर्षात प्रथमच होत असलेल्या या ऐतिहासिक सोहळ्यासाठी आपण सर्वांनी तेथे उपस्थित राहण्यासाठीचे आग्रहाचे निमंत्रण आमदार सुहास कांदे व सौ अंजुमताई कांदे यांनी केले आहे.